आमच्या कार्यकर्त्यांना असंही वाटतं की लोकसभेला मोहिते पाटलांना मदत करावी आणि मोहिते पाटलांनी विधानसभेसाठी आपल्याला मदत करावी आणि राज्यभरामध्ये कोणी कुणीकडे जात आहे आज संध्याकाळी या पक्षामध्ये असणारा दुसऱ्या पक्षामध्ये जातो परंतु आपण मात्र कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीबरोबर राहणं यापेक्षा असाही विचार सध्या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये आहे की मोती पाटलाला मदत करावी आणि त्यांची मदत घ्यावी आता ती चर्चा प्राथमिक स्वरूपामध्ये आहे जर त्याला अंतिम स्वरूप निर्माण झालं आणि तसंच घडलं तुम्हाला जे अपेक्षित आहे किंवा वाटतंय त्या पद्धतीनं झालं तर मात्र

नाही प्रचंड परिणाम बारामती आणि सोलापूर लोकसभेवरती फार मोठा कारण हा आमचा शेजारी असणारा बारामती लोकसभा मतदारसंघ आहे इंदापूर असेल दौंड असेल किंवा बारामती असेल या ठिकाणी समाजाची संख्या खूप मोठी आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चार लाख चौऱ्याहत्तर हजार इतका मोठ्या प्रमाणावरती धनगर समाज आहे त्याचा परिणाम इतक्या प्रच म्हणजे निकालामध्ये परिवर्तन होईल इतकं त्याची संख्या आहे नाही तर जर तर याला अर्थ नसतो पण जर आम्ही एकत्र आलो तर निश्चितपणानं आम्हाला इथं काय मळशेरसमध्ये काम राहत नाही आम आमचं काम खरंच सोलापूरमध्येच राहणार आहे असं म्हणायला हरकत नाही गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम मी करतोय माझ्या अगोदर आमचे सुभाषणा पाटील हे भारतीय जनता पार्टीचं काम करत होते ज्या ज्यावेळी भारतीय जनता पार्टीची सत्ता आली त्या त्यावेळी विकासाचं कोणतंही काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाकडून झालं नाही किंवा आम्हाला या तालुक्यामध्ये दे न्याय देणं ताकद देणं अपेक्षित होतं अशा पद्धतीचं कोणतंही काम पक्षाकडून सरकारकडून झालं नाही आणि त्यामुळं गेल्यावेळीच्या विधानसभेची चे उमेदवारी असेल आत्ता सोलापूर लोकसभेची चे उमेदवारी असेल ही आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती ती आपणाला देण्यात यावी परंतु पक्ष नेतृत्वानं न दिल्यामुळं आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका